नमस्कार मित्र हो, सकाळचे जवळपास आठ वाजले आहेत आणि आज तेरा जानेवारी दोन हजार एकवीस, वार बुधवार. तर मित्र हो, आपण काल असं ठरवलं होतं की आपण आपल्या शेतात जायचं आणि जे जो आपला तार होता, जो जंगली जनावरांसाठी आपण शेताच्या भोवतालून गुंडला होता, तो जमा करून ठेवायचा, जेणेकरून पुढच्या वेळेस पण तो तार आपल्याला कामी येईल. पण असं होऊ शकणार नाही, कारण की आज आपल्याला सेलू ह्या गावी जायचं आहे, जिथे आपल्या आईची शाळा आहे स्थित. आणि जमलंच तर तिथून आपण मुरबाडला जायचा प्रयत्न करू. तर चला मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात करूया. मित्रो, छोटा मुंह बडी बात, भविष्य हे काही सांगून येत नाही. आणि भविष्य म्हणजे आता एक जवळचंच भविष्य असं की जे आपण सेलूला जाणार होतो ते काम आपलं कॅन्सल झालेलं आहे, कारण की जे डॉक्युमेंट्स आपल्याला सेलूवरून आणायचे होते ते आपल्याला घरीच अवेलेबल झालेले आहेत. घरीच ते एका ठिकाणी कुठं कुठं ठेवून होते. तर एक आपल्या आईचं छोटंसं काम केल्यानंतर परत आपण हिंगणघाटच्या शेतावर जाणार आहोत. जमेस तोवर आज पूर्ण इथलं काम कंप्लीट करण्याचा प्रयत्न करू. आता मित्र सव्वा दहा वाजले आहे आणि आपण आपल्या शेतावर आलेलो आहोत. तर जे आपण तारगुंडाचं काम ठरवलं होतं ते सर्वात आधी इथं प्रथम काम करू. त्याच्यानंतर नागोब्यासाठी जे मंदिर बांधणार आहोत त्याच्यासाठी जे सळाकी असतात, रिबार असतात, त्याचा ढाचा उभा करू. आणि चला मित्र मित्र हो, पटापट कामाला लागू. या ठिकाणी सर्व सामान, रॉ मटेरियल थोडं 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 करून आणून ठेवलेलं आहे. आपण आता इथं आल्याबरोबर सळाकी सॉर्ट आउट करून ठेवलेले आहे, तेवढंच आपलं काम हलकं होऊन जाणार. मित्रो, एक्साइटमेंटमध्ये आल्याबरोबर पहिलं पण सळाकीची लावून लावलू केलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता, दाखवतो तुम्हाला, रामाजीने ही अशी चक्री, ह्या चक्रीवर आपल्याला पूर्ण तार गुंडून ठेवायचा आहे, जेणेकरून पुढच्या वेळेस आपल्याला तार लावण्याकरिता अडचण जाणार नाही.
तार, हां हा तार, याचा शेंडा.
बोला बा. तू मागो आहे ना, मी काढ तसंच त्याच्यात होतं ना ते. या आपल्या अडून होता ना. वाकू असं.
तसं काडीले बांधा ना डायरेक्ट,
हम्म.
काडील बांधा डायरेक्ट. नाही
याले असं गुंडू का?
टाका टाका टाका, याच्यातून टाका ना, त्याच्यातूनच टाका तुम्ही.
याच्यात असं गुंडू का?
ऐका
एक दुसरं छिद्र नाही का एकच आहे लवडा याले बी.
हीच आहे एक छिद्र, दाखवा एक मिनिट.
हम्म, तिकडून टाक.
दाखव.
सरळ की कैसा भी रहो.
नहीं गलत हो गया ये वाला, गलत हो गया.
रुकना रे बाबा.
इसको ऐसा ही बांधेंगे डायरेक्ट. चलो ऐसा करो.
तेरी बात बरोबर है, रुक.
इथून मी धरू आता टाईट. मित्रो, जवळपास आपण तार गुंडत गुंडत दुसऱ्या धुऱ्याकडे आलेलो आहोत आणि अर्धा ता अर्धा तार इथं आपला गुंडाळून झालेला आहे. जवळपास अर्ध्या घंट्यात हा तार आपला गुंडून झालेला आहे आणि आता आपण जे आपल्याला कॉन्क्रीटचा ढाचा करायचा आहे त्याच्यासाठी आपल्या शेडजवळ जाणार आहे. तर चला लवकरात लवकर शेडवर जाऊ. दोन मिनिटाची विश्रांती घेऊन त्या ठिकाणी आपण ढाचा बांधण्याचा प्रयत्न करू.
मित्रो, आपण चार गुंठा गुंठाच थोडी बहुत शेताची पण पाहणी केली आहे, जेणेकरून आपल्याला कोणते धुरे साफ करायचे आहे, क्लीन करायचे आहे ते लक्षात येईल. आपण हल्ली हल्ली इतक्यात मुरपाटच्या शेतावर याकरिता जात नाही, कारण की तिथं तेवढ्या मोठ्या काही काम आहे नाही. पण ज्यावेळेस आपण त्या शेतावर जाऊ तेव्हा या शेतावर आपल्याला परत यायला मिळणार नाही, कारण की तिथे आपल्याला विहीर तयार करून घ्यायची आहे आणि त्याच्यासाठी जवळपास एखादी महिन्याचा टाईम आहे. विहीर कशी तयार होते, का होते, हे आपण येणाऱ्या काळात पूर्ण दाखवणार आहे.
मित्र, आता एक वाजून तेरा मिनिट झाले आहे आणि आतावर आपण एक प्रायमरी ढाचा इथं उभा केला आहे. तर बाकीचे काम संध्याकाळी चार वाजता करू.
हे घेऊन घे.
जवळपास पावणे दोन वाजले आहे आणि आपण आपल्या घरी आलेलो आहोत. आता थोड्याच वेळात जेवण वगैरे करणार, थोडीशी विश्रांती करणार, कारण की मित्रांनो हे थोडंसं फिजिकल वर्क असते आणि खूप मेहनतीचं असते. थोडा वेळ पण लागतो याच्यामध्ये, कारण की आपण हे वारंवार हे काम करून राहत नाही. तर भेटूया चार वाजता आपण आपल्या शेतात.
हा जवळपास पावणे चार वाजले आहेत. आपण शेतामध्ये जवळपास दोन अडीच वाजताच आलो होतो. थोडंसं मटेरियल जमा करायच्या चक्करमध्ये व्हिडिओ बनवू शकलो नाही. पुन्हा समोर समोर व्हिडिओ बघत चला मित्रांनो. तर मित्रो, जवळपास इथं आपल्याला रेती, गिट्टी, सिमेंट आणि इतर साऱ्या वस्तू आणण्याकरिता जवळपास एक दीड तास, दोन तास निघून गेलेले आहेत. आणि आता आपण जे आपलं बेस तयार करायचं काम आहे ते सुरू करू. ते म्हणतात चायपेक्षा केटली गरम, तशाच प्रकारची किस्सा आज इथं होऊन राहिलेली आहे. तर आता आम्ही आता आपल्या कामाला सुरुवात करणार.
आता उचलून दाखव बरं, बंदा गोला येईन वरचा, पण ते नाही आहे.
तर मित्रांनो, आपण मटेरियलच्या अभावी इथं काम थांबवलेलं आहे आणि जवळपास बेसिकली स्ट्रक्चर कसा राहील मी हे तुम्हाला सांगतो.
एंट्रीसाठी दोन पिल्लर लावले आहे. त्याच्यानंतर ज्याप्रमाणे रिटेनिंग वॉल राहते त्याच्यासाठी हे बार उभे केले आहे पूर्ण. एक साईड अजून. तर आता याच्यावरून मित्र आपल्याला असं लक्षात येत आहे की जवळपास आपल्याला इथं सळाख जे रिबार असतात ते पण कमी पडणार आहे. आणि हळूहळू हळूहळू जे जे आपल्याला लागत जाईल त्याप्रमाणे आपण आणू, कारण की इथं काही आपलं घर नाही आहे, उरलेलं सामान सर्व लोक चोरून नेतील. आता पाच वाजून दहा मिनिट झाले आहे. जवळपास आपलं आज पंचवीस टक्के काम या ठिकाणी कंप्लीट झालेलं आहे. तसं तर काम मेहनतीचं नाही आहे, परंतु परंतु या जरासं किचकट काम आहे, थोडंसं माप वगैरे घेऊन करावं लागतं, त्याच्यामुळं वेळ लागत आहे. यदा कदाचित कदाचित उद्या आपण अजून एखादी मित्राला बोलवू, जेणेकरून त्याची पण आपल्याला मदत होईल आणि काम लवकर लवकर होईल. तर मित्रांनो आता आपण जे आपल्याला अजून बारची गरज आहे, जे म्हणजे सळाकीचे रिबार आहेत ते त्याची गरज आहे लोखंडाच्या सळाकीची, तर ते पुन्हा आपण स्क्रॅपमध्ये जाणार आहोत. आणि एक सळाख अशी नवीनच आणायची आहे, कारण का आपल्याला ला ही सळाख मोठी पाहिजे आहे. तर इकडचा आज सर्व आवरवर करणं झालेलं आहे. एक वेळ तुरीकडं लक्ष करू मित्रांनो आणि स्क्रॅप यार्डकडे जाऊ. हा मित्रो उमाटे आप्पाजीचा प्लॉट आहे चण्याचा. हा चणा जवळपास मला असं वाटतं की एकतीस डिसेंबर रोजी म्हणजे लेटेस्ट पेरण्यात आलेला आहे. तर या प्लॉटमध्ये आपल्याला काय अनुभव घेता येईल हे पण आपण लक्षात ठेवू आणि या प्लॉटवर आपली नेहमी नजर ठेवू. तर काल या प्लॉटवर एक स्प्रे झालेला आहे कीटकनाशक, अजून बुरशीचा. बुरशीचा प्रादुर्भाव म्हणजे मित्र तुम्हाला दाखवू शकतो.
हे जे कॉर्नरला पानं पिवळे पडत आहेत तेच बुरशीचा प्रादुर्भाव आहे. याच्यामुळं आपल्या शेतामध्ये बुरशी वगैरे कशी ओळखायची, प्रत्येक पिकाची वेगळ्या वेगळ्या प्रकारची असते. आता मित्रो आपण स्क्रॅपयार्डमध्ये जाणार होतो, पण ते जाणं कॅन्सल झालं, कारण का उमाटे आप्पाजी आपल्याला बोलले माझ्याच घरी खूप मोठा स्क्रॅप आहे, जे रिबार असतात त्याचा, त्यास आपण इथं आणून काम करणार आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथं संपवूया. धन्यवाद.